रामकृष्ण हरी महाराष्ट्र. आता विष योगावरच एवढे 3 व्हिडिओ का, तर व्हिडिओ फार लॉंग नाही बनवते मी, छोटे छोटे बनवते, कारण तुम्हाला बघताना कंटाळा नको यायला म्हणून. आणि दुसरी गोष्ट, माझे विचार मला मांडायचे म्हणून तुम्ही कंटाळा न करता मला लाईक आणि सबस्क्राईब करावं, हे एक. आता परत विष योगावरच आपण लास्टच्या तिसऱ्या व्हिडिओमध्ये बोलूया की जवळच्या व्यक्तीने सांभाळून घेणं फार गरजेचं आहे. विष योगामध्ये तुम्ही जर पार्टनर, मग नवरा असो की बायको असो, अशा व्यक्तीला जर सोडून देत असाल तर मी म्हणते तुमच्यासारखं नालायक माणूस कोणीच नाही आहे. सत्य परिस्थिती न जाणताना, डॉक्टरी रिपोर्ट करताना डॉक्टरला दाखवता, बाजू समजून न घेता तुम्ही कसले पार्टनर आले. तुम्ही फेरे घेताना 7 जन्म निभवायची जर शपथ घेतली आहे आणि तुम्ही माणसाला ओळखूच शकत नसाल तर तुमच्यासारखे गद्दार कोणीच नाही, हे लक्षात ठेवा. हां, पुरुषांच्या बाबतीत तरी बायका फार ज्याला म्हणता ना की नातेवाईकांचा सहारा घेऊन त्याच्या आईवडिलांना सांगून, तिच्या आईवडिलांना सांगून शोधतात, पण मुलं मात्र ती मनोरुग्ण झाली, ती पागलच आहे, ती असंच आहे तसंच आहे. आता तुम्ही म्हणाल हे तुम्हाला सगळं कसं माहिती, तर मी स्वतः सायन्स ॲस्ट्रॉलॉजिस्ट आहे, प्लस ज्याला मी तुम्हाला सांगितलं की वास्तुतज्ञ पण आहे आणि खूप चांगली काउन्सिलर पण आहे. मी म्हणत नाही, माझं येणारं क्लायंट म्हणतं की मी चांगलं काउन्सिलर आहे. तर अशा वेळेस काय करायचं आहे, पार्टनर आपलाच आहे ना, 7 जन्माच्या शब्द आपण खाल्लेला आहे ना, जर त्याला कॅन्सर झाला तर आपण सोडणार नाही, आपण त्याच्यावर ट्रीटमेंट करणारच आहे ना. त्याला जर किडन्या फेल झाल्या तरी आपण मरेपर्यंत सांभाळणारच आहे ना, किंवा अर्धांगवायूचा झटका जरी गेला तर तुम्ही सांभाळणारच आहे ना. तर याच्यापुढे मनोरुग्ण हा आजार खूप कमी आहे, लक्षात घ्या. तर प्लीज असं अशा लोकांना सांभाळा. आणि तरीही तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर ना ऑनलाईन माझं कन्सल्टिंग घ्या, म्हणजे कुंडली, जन्मतारीख, जन्मवेळ टाका तुम्ही मला. माझा नंबर आहे 8055632734. प्रॉपर छानपैकी डिग्री आहे, ॲस्ट्रॉलॉजर आहे, प्रचंड आध्यात्मिक आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी काउन्सिलिंग. आता तुम्ही म्हणाले या सगळ्या गोष्टींचा अनुभव कसा, रोजच 4 ते 5 पेशंट मी असेच बघते आणि खूप सारे मानसोपचार तज्ज्ञांची लिस्ट आहे ज्या त्या भागातली, तिथं असे पेशंट पाठवले जातात. आता मानसोपचार तज्ज्ञ माझा कुठलाच मावस भाऊ नाही की मामे भाऊ नाही आहे, मी जातीनं धनगर आणि कुठल्या गुरुजी डॉक्टरांचं मला काहीही माहीत नाही कोण काय, किंवा मला कमिशन आहे याच्यातली काहीच गरज नाही. देवाने भरभक्कम कमाई परमेश्वराने एका बाजूला मला दिलेली, या गोष्टींशी गरज नाही. फक्त आणि फक्त उद्देश एकच की पेशंट नीट व्हावं. हां, आणि माझं जर म्हणाल तर मी सिंधुताई सपकाळांच्या विचारांना फार फॉलो करते आणि गाडगे महाराजांच्या. मला मनाची आणि शरीराची आणि समाजाची सगळीच शुद्धता करण्याची फार हौस. ती शुद्धता माझ्या एकटीने होणार नाही, पण मला माहिती आहे की रामसेतू बांधण्यामध्ये गोगलगाईने पण खारुताईने पण, सॉरी, खारुताईने पण खारीचा वाटा उचलला होता, तर ती इतिहासात नोंद आहे. ठीक आहे, माझी इतिहासात होईल असं नाही, पण परमेश्वराच्या नजरेत मात्र नक्की राहील. म्हणून हा प्रयत्न, बाकी काहीच नाही. तर कृपया प्लीज या लोकांना मेडिसिन ते समोरच आले पाहिजे, अजिबात घेणं नाही. डॉक्टरांना सगळं सांगा, त्यांच्या मेडिसिन दाखवा, त्यांच्या फाईल्स दाखवा, त्यांना काय होतं ते सांगा. असे पेशंट डायरेक्ट मेडिसिन घेत नाही. अर्ध अर्ध थंड अर्ध गरम अशा जेवणामध्ये ती कुटून द्या. सगळ्या भात, थोडं वरण, थोडं भाजी, थोडी पोळी, सगळ्यांमध्ये ती थोडी थोडी गोळी टाका, म्हणजे कडवट लागत नाही. 3-4 दिवसात पेशंट खूप चांगल्या लेवलनी रिपेरिंगला येतं. मग तुम्ही सांगू शकता की तुमच्यासाठी तुमची तब्येत खराब होत होती म्हणून मेडिसिन आणलेलं आहे, तर ह्या मेडिसिन तुम्ही घ्याव्या हे तुम्ही सांगा. पेशंट ऐकतं हो. आणि मी आता तुम्ही म्हणाल तुमचा काय अनुभव, काय सांगावं तुम्हाला, 3-4 वर्षापासून सायन्स ॲस्ट्रोलॉजी म्हणजे ज्योतिषी हा प्रवास चालूच आहे, वास्तुतज्ञ हा प्रवास चालू आहे, पण याच्यातून किती जणांचे संसार मी सुखी केले. आणि जे लोक ठार वेडे झाले ना, नराचे नारायण झालेले, बायका अवदाशीच्या कुलक्षणीच्या लक्ष्मी झालेल्या आहे, इतके सुंदर संसार यांचे चालू आहे, तुम्हाला काय सांगू. म्हणून ना एक समाजसेवा म्हणा, नाही तर माझा पार्टनर कसा असला तरी मला सांभाळायचा आहे. तर हे सगळं आहे ना, तुम्ही ट्रीटमेंट करा, इलाज करा, असे मुलं अशा मुली फार सुधारतात. धन्यवाद. रामकृष्ण हरी महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.